दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी मुख्यालयी नवीन बस स्थानक जवळ जीवनी यांच्या पटांगणावर काँग्रेस पार्टीचे उमेदवार रामदास मसराम यांच्या प्रचारार्थ काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक कन्हैया कुमार यांना बोलावण्यात आले होते. काँग्रेसचे स्टार प्रचारक कन्हैया कुमार यांनी आपल्या भाषणातून भारतीय जनता पार्टीवर टीकास्त्र टाकून उपस्थित अण्णा काँग्रेस पक्षाचे उमेदवार रामदास मसराम यांना मतदान करण्यासाठी बोलले व जनतेचा मन रिटे व जनतेचा मन त्यांनी जिंकून घेतला. कन्हैया कुमार म्हणाले की भारतीय जनता पार्टी maharashtra राज्यातील एक नव्हे तर तब्बल दोन दोन पक्ष फोडून त्यांची चिन्ह सुद्धा गोठवण्याचे काम करताय. त्यामुळे भारतीय जनता पार्टी हे अविश्वासित पार्टी असून धूर्त व कपटी पार्टी आहे. जेव्हा भारतीय जनता पार्टीवरचे उमेदवार पडताना दिसतात तेव्हा त्यांना हिंदू खतरे में है याची आठवण येते. पुढे कन्हैया कुमार म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांनी धर्म खतरे में है चा नारा दिला होता. आम्ही पण धर्म वाचवण्यासाठी येत असतो, पण फडणवीस यांची पत्नी ही रील बनवत असते, धर्म वाचवण्यासाठी ती येणार आहे का, अशी टिप्पणी त्यांनी केली आहे. maharashtra T V twenty four साठी हरेंद्र मळावी, गडचिरोली.